नवी मुंबईच्या राजकारणाला एक अभ्यासू, कणखर, संघर्षशील आणि सर्वसामान्यांशी जोडणारं नेतृत्व लाभलं आहे, ते म्हणजे डॉक्टर राजेश पाटील. भारतीय जनता पार्टीच्या नवी मुंबई जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी आता डॉक्टर राजेश पाटील यांच्याकडे सोपवण्यात आली असून त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होताच पक्षात आणि शहरात उत्सवाचे वातावरण बघायला मिळाले. गेल्या 10 वर्षापासूनचा अधिक काळ भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय योगदान देणाऱ्या डॉक्टर राजेश पाटील यांनी सामान्य कार्यकर्त्यापासून ते महामंत्री पदाची वाटचाल करत आता जिल्हा अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतली आहेत. त्यांच्या नियुक्तीमुळे नवी मुंबई भाजपाला अभ्यासू तरुण आणि सर्वांना बरोबरीने घेऊन चालणारा नेतृत्व लाभलं आहे. नेरूळ येथे पार पडलेल्या त्यांच्या पदग्रहण समारंभात शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्थानिक आमदार मंदा म्हात्रे, माजी खासदार मनोज कोटक, माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, माजी महापौर JD सुतार तसेच भाजपचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रकल्पग्रस्त, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात सातत्याने कार्यरत असलेले डॉक्टर राजेश पाटील यांची निवड आगामी महापालिका निवडणुकीसाठी प्रामुख्याने महत्त्वाची ठरणार आहे. तसेच यावेळी नवी मुंबई शहरातील विविध विभागात मंडळ अध्यक्ष यांची निवड करण्यात आली असून त्यांचा देखील सन्मान करण्यात आला. डॉक्टर राजेश पाटील हे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पामुळे विस्थापित होणाऱ्या गावांचे प्रश्न, योग्य मोबदला आणि पुनर्वसनासाठी सातत्याने संघर्ष करणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. याआधी हे पद रामचंद्र घरत आणि संदीप नाईक यांच्याकडे होते. संदीप नाईक यांनी पक्ष बदलल्यामुळे पक्षात अस्थिरता निर्माण झाली होती. आता डॉक्टर राजेश पाटील यांच्या स्वरूपाने पक्षाला स्थैर्य, नवचैतन्य आणि दृढ नेतृत्व लाभलं आहे. आमदार मंदा म्हात्रे व माजी खासदार मनोज कोटक यांनी त्यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
त्यांनी आपल्याला निवडलंय. आपण किती मोठे भाग्यवान आहोत. अहो राजेश पाटील, तुम्हाला कल्पना नाही हे किती मोठं नव्या मुंबईचं पद हे तुमच्या गळ्यात भारतीय जनता पार्टीने जबाबदारी दिलेली आहे. सर्वांना घेऊन, नवी मुंबई पूर्ण जिल्हा घेऊन तुम्ही काम करायचं आहे. मी त्यांना सांगितलं, जयवंत सुतारला फोन करा. बोलली की नाही? जयवंत सुतारला भेटा. सगळी शक्तीनुसार कार्यक्रम केले, मग ते जिल्ह्याचे असो किंवा राज्याचे असो.
मी कधी भारतीय जनता पार्टीची गद्दारी केली नाही. मी जिथे जिथे राहिली तिथे प्रामाणिक राहिली. मला मानत नाही म्हणून विरोध करायचा हे कधी मी केलं नाही. मी अध्यक्षांना सुद्धा सांगितलं होतं, जाऊ नका, पुढे तुम्हाला फ्युचर आहे, तुम्ही यंग आहात, तरुण आहात, आज जिल्ह्याचे अध्यक्ष आहे, तुम्हाला पुढची MLC आहे. पण त्यांना मीच नको आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये खूप लोक विचारवंत आहेत, आजही त्यांना पद नाही आहे, आजही ते काम करतात आहेत. अनेक कार्यकर्ते वर्ष
मान्य नेते माननीय पंतप्रधान मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण या सगळ्यांच्या मार्गदर्शनानुसार संघटन पर्वचं महाराष्ट्रामध्ये जे संघटनाचे निवडणुका सुरू आहेत त्या निवडणुकांमध्ये आज नवी मुंबई येथील निवडणूक पार पडली आहे आणि डॉक्टर राजेश पाटील एक मनमिळाऊ व्यक्तित्व, सुसंस्कृत चेहरा हा भारतीय जनता पक्षाने आज जिल्हा अध्यक्ष म्हणून जाहीर केला.
येत्या काळामध्ये महानगरपालिका निवडणूक आहे, त्यामुळे कुठे कुठे
आदरणीय गणेशजी नाईक असतील, आदरणीय मंदाताई म्हात्रे असतील, रामचंद्र घरत असतील यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाचं बळकटीकरण हे खूप मोठ्या प्रमाणात नवी मुंबईमध्ये झालेलं आहे. जनतेचा आशीर्वाद आणि कार्यकर्त्यांचा प्रतिसाद हे सगळं पाठबळ हे राजेशजी पाटील यांच्या मागे आहे. त्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा निश्चित महापौर होईल.
गेल्या 10 वर्षामध्ये डॉक्टर मानलेली आहे.
हेच वैशिष्ट्य आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळणं, त्यामुळे संघर्षशील नेतृत्व राजेशजी पाटील जे सर्वांना सोबत घेऊन चालत आहे. भारतीय जनता पक्षाचा एक असा चेहरा की ज्यांनी सगळ्यांबरोबर जवळीक साधलेली आहे आणि नवी मुंबईच्या जनतेला एक कणखर नेतृत्व देण्याचं काम हे राजेशजी पाटील यांच्या सोबत झाले.
भारतीय जनता पार्टीची एक रचना आहे आणि त्या रचनेच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे. ही निवड त्या ठिकाणी झाल्यानंतर मला आता या ठिकाणी संघटनात्मक रचना ही पहिल्यांदा त्या ठिकाणी करणं आमचे गरजेचे आहे आणि ती ह्या 15 ते 20 दिवसामध्ये करण्याचा माझा प्रयत्न असेल. मग ज्याच्यामध्ये जिल्ह्याची कमिटी असेल, तालुका मंडळ स्तरावरची कमिटी असेल, बूथ स्तरावरची कमिटी असेल, ह्या गोष्टी आम्हाला करणं अपेक्षित आहे. कारण ह्या गोष्टींचा आधार घेऊनच आम्हाला त्या ठिकाणी महापालिकेच्या निवडणुकांना सामोरं जायचं आहे. निवडणुकांना सामोरे जाताना त्या ठिकाणी आपल्याला मतदारांचा अभ्यास लागतो, तिथल्या समस्या त्या ठिकाणी आहेत, गावगावठाणांच्या समस्या आहेत, या ठिकाणी झोपडपट्टीवासियांच्या समस्या आहेत, या ठिकाणी शहरवासियांच्या अल्पोत्पन्न गट आणि इतर घटकांच्या देखील समस्या आहेत. या समस्या सोडवताना माजी मंत्री, आपले मंत्री महोदय सन्मान्य गणेशजी नाईक साहेब त्या ठिकाणी अग्रेसर आहेत, ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. आपल्या लाडके आमदार मंदाताई म्हात्रे ह्या देखील वेळच्या वेळेवर त्या ठिकाणी शासन स्तरावर ह्या समस्यांबाबत त्या ठिकाणी निराकरण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतात. आता जिल्हाध्यक्ष म्हणून माझी देखील जबाबदारी आहे.
Vaartankan bureau report, Nerul.